नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय shital Recipes. Shital Recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला Parle G Biscuit पासून गुलाबजामुन बनवून दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होतात, फक्त 10 मिनिटात होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण 10 रुपयाच्या Parle G Biscuitमधून गुलाबजामुन बनवून दाखवणार आहोत. तर हे गुलाबजामुन अगदी सोपे आहे. तर इथे मी 2 Parle G Biscuit पुडे घेतलेले आहे. त्याच्यानंतर हे Parle G Biscuit काढून घ्यायचे बिस्किट पुड्यामधून आणि आता आपल्याला ह्या बिस्किटचे तुकडे करून घ्यायचे आहे. इथे मी एक मिक्सर पॉट घेतलेला आहे. तर त्या मिक्सर पॉटमध्येच मी बिस्किटाचे असे तुकडे करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जे तुकडे केल्यामुळे आपल्या मिक्सरला वाटायला सोपं जाईल आणि खडखडीत असा आवाज येणार नाही. तर आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ. मिक्सरला फिरवल्याच्यानंतर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. तर त्या बाऊलवर मी चाळणी ठेवलेली आहे. आपली पीठ चाळाची जी चाळणी असते ती चाळणी घ्यायची आणि हे पीठ जे बिस्किटाचा आपला बारीक भुरका झालेला आहे तर तो आपल्याला असा चाळून घ्यायचा आहे. चाळल्याच्या नंतर जे वरती राहिलेले आहे ते परत एकदा मिक्सरला असं फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता खाली मस्त असं आपल्या इथे बिस्किटाचं पीठ पडलेलं आहे. तर आता इथे सर्व पीठ आपल्या इथे गाळून झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता 2 बिस्किट पुड्याचं आहे. तर आता मी इथे एक ताट घेतलेला आहे आणि त्या ताटामध्ये ते बिस्किटाचं जे पीठ आहे ते काढून घेतलेलं आहे एका याच्यामध्ये. तर आता आपण यामध्ये 1 चम्मचभर खोबऱ्याचा किस टाकणार आहोत, म्हणजे आपल्याला बिस्किटाची टेस्ट लागणार नाही. तर म्हणून मी 1 चम्मच खोबर किस टाकला आणि 1 चम्मच मिल्क पावडर घालायचा आहे. मिल्क पावडरनं आपल्या गुलाबजामुनला खूप छान अशी टेस्ट येते. त्याच्यानंतर मी 1 चम्मच मैदा घातलेला आहे. जर तुमच्याकडे हे अवेलेबल नसेल मैदा, मिल्क पावडर आणि खोबर किस तर नाही घातला तरी चालेल, पण हे घातल्यामुळे आपल्या गुलाबजामुनला छान अशी टेस्ट येणार आहे. तर इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. 1 वाटीला मी इथे 2 वाट्या पाणी घालणार आहे. तर आपली ही गुलाबजामुनची जी चाचणी असते ती आपल्याला फक्त अशी एक तारीच पाहिजे आहे. गुलाबजामुनसाठी जशी नेहमी बनवतो त्याच पद्धतीची आपल्याला इथं चाचणी बनवून घ्यायची आहे. तर आता मी इथे चाचणी बनवण्यासाठी इथं गॅसवर ठेवलेला आहे. त्यानंतर मी 2 विलायच्या घेऊन कुटून घेतल्या, त्या बारीक असं पावडर करून आपल्या इथे पाकामध्ये टाकून घेतल्या. तोपर्यंत आपण इथे जे आपलं पावडर आहे Parle G Biscuit पुड्याचं ते आपण थोडं थोडं पाणी घालून याचा एकजीव असा कणिक मळून घेणार आहोत. तर बघा तुम्ही बघू शकता खूप छान असं आपल्याला इथं गोळा मळून झालेला आहे. तर जेवढं चांगलं पीठ मळता येईल बिस्किटचं तेवढं आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपले गुलाबजामुन तुटत नाहीत आणि असे मस्त मौसूद असे होतात. तर इथं मी पोळपाट घेतले आहे आणि पोळपाटावर असं लांब अशा आकाराचं केलेलं आहे. तर बघा हाताच्या साहाय्याने मस्त करून घ्यायचं आहे.
आणि इथे मी एक चाकू घेतलेला आहे. तर चाकूच्या साहाय्याने आपल्याला असं कापून घ्यायचं, म्हणजे सर्व गुलाबजामून आपले एकसारखे होतात. तर यासाठी इथे मी कापून घेतलेला आहे. तुम्हाला कापायचं नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा असे गोल गोल असे करून घेऊ शकता. तर हीच पद्धत सोपी आहे आणि एकसारखे बनतात, त्यासाठी मी बनवलं. तर तुम्ही बघू शकता, खूप छान असे झालेले आहे. तर आता आपण एक एक अशी ही लोई घ्यायची आहे आणि हातामध्ये असं गोल करायचं आहे, एकदम असं दाबून असं प्रेस करायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे, म्हणजे ते असे वर असे क्रॅक पडत नाही. त्यासाठी बघा, खूप मस्त असा सॉफ्ट असा आपल्याला गोळा बनवायचा आहे गोलाकार. तुम्हाला जर अंडाकृती शेप हवा असेल तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा गुलाबजामुनला शेप देऊ शकता, पण इथे मी गोलाकार असा शेप दिलेला आहे. तर आपल्याला अशाच पद्धतीने सर्व गुलाबजामुन तयार करून घ्यायचे आहेत. काय तर आपली इथे पाक झालेला आहे, चाचणी झालेली आहे. तीच इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल हे खूप असं मंद आचेवर आपल्याला तेल गरम होऊ द्यायचं आहे, नॉर्मल गरम होऊ द्यायचं आपल्याला गुलाबजामुन तळण्यासाठी. तर इथं तेल तपल्याच्या नंतर मी एक एक असा गुलाबजामुन सोडलेला आहे तेलामध्ये. तर तुम्ही बघू शकता, खूप अशी गॅसची फ्लेम ही लो आहे आणि आपले इथे गुलाबजामुन तळत आहे. तर मस्त बुडबुडे फुटले आहे. तर 1-2 मिनिटाच्या नंतर आपल्याला त्यामध्ये पोहे खायचा चम्मच असा फिरवून घ्यायचा, म्हणजे आपले गुलाबजामुन असे एकजीव असे असे मस्त मंद आचेवर असे लालसर तपकिरी असा रंग येईपर्यंत मस्त असे तळून निघतात. तर तुम्ही बघू शकता, सुंदर असा आपला इथे गुलाबजामुला रंग आलेला आहे. तर आता आपण हे एक असा झाऱ्या घ्यायचा आहे आणि या झाऱ्यावर काढल्यामुळे ताराच्या मस्त होतात. आणि आता मी इथे पाकामध्ये टाकलेले आहे. तर तुम्ही बघू शकता, एक एक असा आपल्याला गुलाबजामुन पाकामध्ये सोडायचा आहे. आणि आपल्याला हे पाकातले गुलाबजामुन बिस्किटपासून बनवलेले जास्त वेळ ठेवायचे नाही आहे, फक्त 2 ते 3 मिनिटं पाकामध्ये भिजू द्यायचे आणि परत काढून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता, खूपच छान असे लवकर आपल्या पाकामध्ये सुद्धा भिजतात हे. तर बघा, तर तुम्ही बघू शकता आतमधून सुद्धा पाक गुलाबजामुनमध्ये गेलेला आहे. तर बघा, खूपच सुंदर असे आपले इथे गुलाबजामुन झालेले आहे. तर नक्की ट्राय करा यावर्षीच्या वटपौर्णिमेला. तोपर्यंत बाय बाय.